सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे चव्वेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीची गाडी पंक्चर झाली होती. आर्यननं तिला लिफ्ट दिली आणि तिच्याच सांगण्यावरून तो तिच्या शेजारी बसला आणि आता दोघेही खूप क्लोज बसले होते. आणि आर्यन म्हणाला, Girish uncle let's go, Atul अंकलच्या घरी जायचं आहे. गिरीश म्हणाला, हो अर्जुन बाबा. आणि स्वीटी म्हणाली, का तिकडे का जाताय? आरू म्हणाली, अगं आज पेपर संपले ना, मग मधून खूपच आग्रह केला मला. ती म्हणाली की आज थोडासा तिच्या घरी एन्जॉय करूया, मस्त पत्ते वगैरे खेळायचं आणि रिलॅक्स रिलॅक्स देखील करायचं. आपल्या आपली मुलींची मिनी किटी पार्टी आणि आता तू सुद्धा आलीस म्हणजे खूप धमाल येणार आहे. आणि आता तुझेही पेपर संपलेत, त्यामुळे अजिबात स्टडीचा बहाणा करू नकोस, गुपचूप चल. आणि ती आर्यनला उद्देशून म्हणाली, ए पण आर्यन दादा, तू एकटाच बॉईज आहेस आमच्यामध्ये, तुला बोर होणार ना, मग तू काय करशील? आणि आर्यन हसून म्हणाला, मी का तुमची मिनी किटी पार्टी चालू असताना मी तुम्हा सगळ्यांना ज्यूस ऑफर करेन, सँडविच ऑफर करेन, तुम्हाला वारा घालेन आणि तुमची सेवा करेल, चालेल आर्या मॅडम? आणि आरू पुन्हा इनोसंटपणे म्हणाली, चालेल चालेल, आणि तू पास्ता करशील त्या दिवशी केलता तसा? आणि आर्यनने स्वीटीच्या समोरून हात घेऊन दात होटकावून तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाला, मिळाला का पास्ता, घे खा. तू काय मला तुझा नोकर समजलीस का? एक ग्लास पाणी मागितलं, उन्हातून थकून आलो होतो तर दिलं नाहीस, मेडला सांगा असं म्हणालीस त्या दिवशी, आणि आता मला पास्ता मागतेस? I am not your servant, got it? असं तो चिडून म्हणाला आणि आर्यानं डोकं चोळलं आणि तोंड वाकडं केलं. तसं त्याच्या हाताचा स्पर्श पुन्हा स्वीटीच्या छातीला झाला आणि स्वीटी थोडी शॉक झाली आणि त्याच्या स्पर्शानं, आणि तिनं आर्यनच्या विरुद्ध दिशेला तोंड वळवलं आणि ती गप्प बसली आणि ती थोडीशी पुढं सरकून बसली, जेणेकरून पुन्हा आर्यननं पुढून हात घेऊ नये. आणि आता आर्यननं तिच्या आणि त्याच्यामध्ये येणारा त्याचा एक हात मागं सीटवर टेकवला आणि डोक्याला हात लावून तिच्या केसांच्या आडून दिसणारा थोडा तिचा चेहरा निहाळत होता. पुढून मागून डावीकडून उजवीकडून सगळीकडून स्वीटी सुंदरच दिसत होती आणि ती तिरक्या नजरेनं त्याला फील करत होती. तो तिच्याकडेच पाहतोय हे तिला कळत होतं. मग तिनं हळूच तिचा मोबाईल काढला आणि समोर पकडला आणि मोबाईलच्या मिररमध्ये पाठीमागचं चित्र पाहू लागली. तर आर्यन तसाच डोक्याला हात लावून तिलाच पाहत आहे असं तिला दिसलं आणि आरव जे काही म्हणाला ते ती आठवत होती. आर्यनला खरंच आवडत नाही का माझ्याशी कोणी मुलानं मैत्री केलेली? इतक्यात सँडी आणि मॅक्सचा फोन आला आणि पुन्हा खिशातून फोन काढताना आर्यनचे हात स्वीटीला टच करत होते. त्यानं गडबडीत फोन घेतला आणि सँडी म्हणाला, आर्यन तू का पळून गेलास? आपल्याला कॅन्टीनमध्ये पार्टी करायची होती ना?
आणि आता आर्यनला अचानक आठवलं की त्यांचं दोन दिवसांपूर्वीच ठरलं होतं की शेवटचा पेपर झाला की सगळ्यांनी मस्त एन्जॉय करायचा आणि रिलॅक्स व्हायचं, कारण पुन्हा लवकर ते भेटणार नव्हते. आणि ओ शिट असं आर्यन म्हणाला. आणि सँडी म्हणाला, बघ तू असाच आहेस आर्यन, तुझं ना हल्ली आमच्याकडे लक्ष नाही, बहुतेक नक्कीच तू कुठेतरी एंगेज आहेस आणि कुणाला तरी एंटरटेन करतोस. आर्यन म्हणाला, तसं नाही रे बाबा, आपण पार्टी नेक्स्ट टाईम करूया, उद्या किंवा परवा. अरे आज आम्हाला थोडं अतुल अंकलच्या घरी जायचं होतं. सँडी म्हणाला, आम्हाला म्हणजे कोणाला, तुम्ही कोण कोण आहात? आर्यन म्हणाला, मी, मिस सुभेदार आणि आर्या आहोत. आणि सँडी त्याची टांग खेचत म्हणाला, आर्यन आता तू नाही सांगितलं तरी आम्हाला कळलं बरं का की तुझी रातो की नींद उडाणेवाली कोण आहे. आणि आर्यनला आता समजत नव्हतं की ते नक्की कोणाबद्दल बोलत आहेत. थंडाई घेतल्यानंतर त्यानं होली सेलिब्रेशन पार्टीमध्ये घातलेला जो घोळ होता तो त्याला आठवतच नव्हता. मग मॅक म्हणाला, होली सेलिब्रेशन दिवशी तूच आम्हाला सगळं सांगितलं आणि तूच विसरलास का आर्यन? अरे हो, तुला तर काहीच आठवत नसणार, तू तर पूर्ण देवदास होऊन बोलत होता तिच्याविषयी आणि आम्हाला तेव्हाच कळलं की ती तुझ्या मनात आहे. आणि आता आर्यन थोडा शॉक झाला आणि म्हणाला, ओ नो, नक्की काय केलंय मी होली दिवशी? मी खूपच घेतली होती का थंडाई? ओ my God, यांना नक्की काय माहीत आहे, आणखीन कोणाकोणाला माहीत आहे काय माहीत. आणि तो म्हणाला, ए मॅक, नक्की तुला काय म्हणायचं आहे रे, सांग ना. सँडी म्हणाला, आर्यन असं नाही सांगणार, आता तुला समोरासमोर फेस टू फेस घेऊनच सांगणार आणि तुला लगेच जाणून घ्यायचं असेल तर तू लवकर भेट, बाय असं म्हणून फोन ठेवला. आणि आता अतुलचं घर आलं. आर्या उतरली, तिच्या मागे स्वीटी उतरायला लागली. तशा तिच्या ओढणीवर आर्यनची अर्धी मांडी होती आणि तिची ओढणी घसरून खाली राहिली. तसं स्वीटीने तिचे दोन्ही हात लाजून क्रॉस करून छातीसमोर पकडले आणि आर्यनही तिला पाहिलं आणि नजर वळवली आणि तो म्हणाला, ओ सॉरी असं म्हणून दुसरीकडे बघत त्यानं तिची ओढणी तिच्या हातात दिली. तिने ओढणी घेतली, अंगावर टाकून पुढे गेली. मधूने त्या सगळ्यांचे हसून स्वागत केलं आणि स्वीटी म्हणाली, मधू, पिहुदी कुठे आहे? मधू म्हणाली, अगं ती ना तिच्या एका फ्रेंडला भेटायला गेली आहे, येईल इतक्यात, तुम्ही या ना बसा असं म्हणून ती सगळ्यांना रिलॅक्स व्हायला सांगितलं. सगळ्यांनी ज्यूस, स्नॅक्स सगळ्यांसाठी मेडला आणायला सांगितलं. आधी अतुलचा फ्लॅट होता, पण आता त्याने स्वतंत्र बंगलो खरेदी केला होता. खूपच पॉश घर होतं त्याचं घरसुद्धा. मग आर्यन म्हणाला, मधू आणि नेहा आंटी कुठं आहे? मधू म्हणाली, ती सुद्धा तिच्या एका फ्रेंडला सोबत बाहेर गेली आहे.
मग सगळे पिहू आणि मधूच्या बेडरूममध्ये गेले. मधून आता पत्ते बाहेर काढले आणि ती पत्ते पिसत बसली आणि स्वीटी खिडकीतून बाहेरचा परिसर पाहत होती. तिला अचानक अतुलच्या बंगल्यासमोर एक रेड कार आलेली दिसली आणि त्या कारमधून पिहू खाली उतरली आणि पुन्हा ड्रायव्हरच्या साईडला आली. त्या ड्रायव्हरने तिचा हात हातात घेतला आणि त्यावर फार प्रेमानं किस केला आणि पिहू खूप लाजली. आता स्वीटीला थोडं आश्चर्य वाटलं, ही तर पिहू दी आहे आणि हा कोण मुलगा आहे ज्याने तिचा हात हातात घेतला आहे आणि किससुद्धा केला, म्हणजे ते नक्कीच खूप क्लोज आहेत. पण हा कोण आहे असा तिला प्रश्न पडला आणि तिने आणखीन थोडं खाली वाकून पाहिलं आणि तिला दिसला आरव. आणि आ वॉट, हा तर आरव आहे. ओ my God, इतक्या कमी वेळात या दोघांमध्ये प्रेम झालंसुद्धा. आरव तर खूपच फास्ट आहे असं म्हणून ती हॉलमध्ये जाऊन पिहू आत यायची वाट बघत होती. आणि पिहू फार खुश होऊन हातातील रेड रोज गालावरून हळूवार फिरवत घरात आली आणि तिनं अचानक समोर पाहिलं तर स्वीटी तिच्याकडे हाताची घडी घालून डोळे बारीक करून संशयानं बघत होती. आणि तिला पाहून पिहू चपापली आणि म्हणाली, अगं स्वीटी, तू तू कधी आलीस? आणि स्वीटी घसा साफ करून म्हणाली, पिहू दी, मी येऊन बराच वेळ झाला, पण तू कुठे गेली होतीस? असं स्वीटी तिच्या हातातल्या गुलाबाच्या फुलांकडे बघून म्हणाली. आणि पिहूनं ती फुलं पाठीमागं लपवली आणि म्हणाली, मी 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 हा हा मी तर माझ्या एका फ्रेंडला भेटायला गेले होते. आणि स्वीटी म्हणाली, अच्छा, ओनली फ्रेंड की आणखीन काही? पिहू आता कसनुसं हसत म्हणाली, अगं असं काय विचारतेस, जस्ट फ्रेंड. मग स्वीटी म्हणाली, ओके, बट गर्लफ्रेंड की बॉयफ्रेंड? आता स्वीटी आणखीन थोडी घाबरली आणि काहीतरी लपवत असल्यासारखं करत म्हणाली, अगं ते माझा बॉयफ्रेंड कसा असेल, गर्लफ्रेंडच असेल ना? मग स्वीटी आता हळूहळू चालत पिहूच्या पाठीमागं गेली. तिची उलट तपासणी घेत असल्यासारखं करत तिच्या हातातून तिने फूल काढून घेतलं आणि म्हणाली तिला, मग तुझ्या गर्लफ्रेंडने तुला रेड रोज दिलं का? दी, मी तुला रेड रोजसहित रेड हँड पकडलेली आहे. आता माझ्यापासून आणखीन काहीच लपवू नकोस, कारण मी तुझ्या बेडरूमच्या खिडकीतून तो रेड रोज देणारा रेड कारवाला बघितलेला आहे. आणि माझ्यापासून लपवून तुमच्या दोघांचं काय चाललंय ते सांगा मला. आता पिहू आणखीन थोडी नाकबोलीला येत म्हणाली, नाही गं स्वीटी, काहीही नाही. असं काय बोलतेस तू? असं तुला वाटतं तसं काही नाही. आणि स्वीटी आता थोडं मोठ्यानंच म्हणाली, ओके, मी आत्ता आरवला फोन करते आणि त्याला सांगते की पिहूदीला चक्कर आलेली आहे, मग बघू तो पळत येतो की नाही. तसं पिहूने तिच्या हातातून मोबाईल घेतला आणि म्हणाली, काय चांगलं आहे तुझं, नको ना सांगू त्याला काही. स्वीटी म्हणाली, मग आता मला सगळं खरं खरं सांगायचं, नो चिटिंग. आणि पिहूच्या आता लक्षात आलं की स्वीटीपासून लपवण्यात काहीच अर्थ नाही आणि तिने आता तिच्या हाताला पकडलं, तिला बेडरूममध्ये घेऊन निघाली. इतक्यात स्वीटी म्हणाली, दी, तिकडे बाकी सगळे आहेत, आर्यनसुद्धा आहे. मग पिहूनं तशीच तिला हाताला पकडून गेस्ट रूममध्ये नेली आणि खूप खुश होऊन तिने स्वीटीच्या गळ्यात मिठी मारली आणि हसून म्हणाली, स्वीटी.
आणि तोही माझ्यावर प्रेम करतो. आता कसं सांगू तुला?
आणि हे ऐकून स्वीटीला तर खूप मोठा सुखद धक्का बसला.
स्वीटी, I love Aarav.
जेव्हा आरवने पिहूचा नंबर मागितला होता तेव्हा तिला थोडीशी कल्पना आली होती, पण ते इतक्या फास्ट प्रकरण पुढं जाईल हे तिला माहीत नव्हतं. आणि स्वीटी तिला गोल गोल फिरवत म्हणाली, दी, I am so happy for you and Aarav. मला खूप आनंद होतोय की माझ्या दोन्ही आवडत्या व्यक्ती एक होत आहेत आणि आता मी आरवला त्याचा कान पकडून जाब विचारणार आहे. आगाऊ कुठला, माझ्याकडून फोन घेतला आणि मला काहीच न सांगता तुझ्यासोबत फिरतोय. ए दी, सुरुवात त्यानंच केली ना? आणि पिहू हसून म्हणाली, हो, त्यानं डायरेक्ट फोन करून कॉफी डेटसाठी विचारलं. आणि स्वीटी म्हणाली, मग तू काय केलं? पिहू थोडी लाजून म्हणाली, मग मी त्याची कॉफी ॲक्सेप्ट केली आणि सेकंड डेटसाठी मी त्याला विचारलं आणि सेकंड डेटमध्येच त्यानं मला प्रपोज केलं. आणि स्वीटी तोंडावर हात ठेवून म्हणाली, वाव, आणि ती सेकंड डेट आज होती ना? म्हणजे फक्त तीन दिवसात तुम्ही एकमेकांना पाहिलं, पसंत केलं आणि आयुष्यभरासाठी एकमेकांसोबत राहण्याचं ठरवलं सुद्धा. आणि दी, आरव तुला ते तीन मॅजिकल वर्ड म्हणाला का, I love you? Pihu हसून लाजून म्हणाली, येस, तो म्हणाला आणि मग मीही म्हणाले. स्वीटी शॉक होऊन म्हणाली, पिहू दी, हे खूप फास्ट होतंय असं वाटत नाही का गं तुला? आता पिहू ती गुलाबाची फुलं पुन्हा गालाला लावून म्हणाली, स्वीटी, जे आपलं असतं ना ते असं अचानक समोर येतं किंवा ते त सतत आपल्या नजरेसमोर असतं, पण आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. आणि आपलं मन, आपली नजर एका झटक्यात त्याला ओळखते आणि आपलं मन, हार्ट मनापासून सांगतं की येस, हाच आहे तो आपला सोलमेट. आणि मला आणि आरवला एकमेकांना बघून असंच वाटलं. आणि स्वीटी खुश होऊन म्हणाली, वाव, मला ते ऐकूनच खूप मस्त वाटतंय. आणि पिहू म्हणाली, आता मी तर तुला सगळं खरं खरं सांगितलं, आता तू सांग तुझं काय झालं? आणि स्वीटी तोंड वाकडं करून म्हणाली, दी, मी कन्फ्यूज आहे, मला तो आवडतो की नाही हेच मला माहीत नाही. म्हणजे तो आवडतो असं वाटलं की पुन्हा तो माझ्यावर चिडतो, आमचं भांडण होतं आणि पुन्हा तो आवडत नाही, त्याचा राग येतो, त्याचे केस ओढावे वाटतात आणि त्याला लाथ घालावी असं वाटतं. पिहू हसली आणि म्हणाली, अगं त्यालासुद्धा तू हे सगळं त्याच्याच सोबत केलेलं आवडतं असं तो आरवला म्हणाला. बघितलं ना तू आरवला व्हाईट कलर लावला म्हणून तो किती चिडला. आणि स्वीटी म्हणाली, हो दी, पण तो या कारणामुळे चिडला असेल मला नव्हतं माहीत. पिहू तिला बेडवर बसवत म्हणाली, लहान आहेस तू म्हणून तू कन्फ्यूज आहेस, पण एक लक्षात ठेव, ज्याच्या असण्याने नसल्याने आपल्याला फरक पडतो, त्याला काही त्रास झाला तर आपल्यालाही त्रास होतो. ज्याच्यासाठी आपलं मन सतत प्रेयर करत असतं तेव्हा समजायचं की तो आपल्याला आवडतो. आता तू तुझे डोळे झाक आणि हे सगळं तुझ्यासोबत कोणाबाबतीत होतं सांग बरं. आता स्वीटीने तिचे डोळे झाकले आणि तिला प्रत्येक गोष्टीत फक्त आर्यन दिसत होता.
त्यानं मॅच जिंकावी म्हणून तिनं प्रेयर केलेली, तो नसला की तिला काहीच गोड लागत नाही वगैरे. मग तिने डोळे उघडले आणि आणखीन तिची शंका विचारत म्हणाली, पण पिहू दी, त्याचा मला राग येतो, त्याचं काय करायचं? आणि तोही मला सतत चिडवतो. मग जी व्यक्ती आपल्याला आवडते त्याचा आपण असा राग राग करत नाही ना? पिहू म्हणाली आणि हसली आणि म्हणाली, वेडी कुठली, हा सुद्धा आवडण्याचाच एक भाग आहे. तुला सांगते कसं असतं बघ. कुणाचं इश्कवाला लव, ज्यात कधीच भांडण होत नाही, लगेच एकमेकांचं मन जुळतात, एकमेकांचं पटायला लागतं, जसं की मी आणि आरव. तर कोणाचं टशनवालं लव असतं, ते काय म्हणतात मराठीत, तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना. ते सतत भांडतात पण एकमेकांना तेच हवे असतात. आणि मला वाटतं की तुझं आणि आर्यनचं सेम तसंच आहे. तुमच्या भांडणामुळेच दिसून येतं की तुम्हाला एकमेकांविषयीची ओढ आहे. आणि स्वीटी आणखीन थोडी हसली आणि म्हणाली, ए दी, पण हे माझं झालं, पण त्याचं काय? त्याला तर ती परी आवडते ना? पिहू म्हणाली, असं तो म्हटलाय का की त्याला फक्त परी आवडते? ती त्याची बेस्ट फ्रेंड आहे, जसं आरव तुझा फ्रेंड आहे. आणि आरवला तुझ्या आसपास पाहिलं की तो चिडतो आणि तू परीला त्याच्या आसपास पाहिलं की चिडतेस. याचाच अर्थ तुम्ही एकमेकांबाबतीत पझेसिव्ह आहात. स्वीटी म्हणाली, पण ती किती सुंदर आहे. आणि तिने हट्ट केला की तो लगेच धावत जातो. मकर संक्रांतीला सुद्धा त्यानं तसंच केलं. मी त्याच्यासाठी इतका कडक फास्ट केला, त्यानं घेतलेली ब्लॅक साडी, ज्वेलरी घातली आणि त्याने मला बघितलं सुद्धा नाही, तसाच तिच्याकडे गेला. मग त्याच्यासाठी ती जास्त इम्पॉर्टंट आहे असं नाही का होत? आणि पिहू शॉक होऊन म्हणाली, वॉट? तू त्याच्यासाठी फास्ट केला होता आणि ती त्या दिवशीची साडी त्यानं चूज केली होती? स्वीटी आता थोडी हसून म्हणाली, हो. पिहू म्हणाली, अगं स्वीटी, मग तुला आणखीन काय हवं? तो तिच्याकडे गेला कारण ती बेस्ट फ्रेंड आहे, खूप दिवसातून आली होती. आणि काही काही माणसांच्या आयुष्यात प्रेमापेक्षाही जास्त महत्त्व मैत्रीला असतं. आर्यन त्यापैकीच एक आहे. आणि मला सांग, मग तुझा फास्ट कसा सुटला? त्याचा फोटो पाहून तू सोडला का? आणि स्वीटी आणखी थोडी खुश होऊन म्हणाली, त्याच्याच हातून सुटला. आणि तिनं तीही हकीकत तिला सांगितली. आणि पिहू म्हणाली, वाव, मग आता बास, आणखीन कसले संकेत हवेत तुला? आणि त्या दिवशीच्या पार्टीमध्ये तुला माहीत आहे का तो तुझ्याकडे कसा बघत होता? माय गॉड, अगं त्याचे आणि तुझेही ते शाय एक्सप्रेशन, ते गुलाबी गाल, त्याच्या नजरेनं तुझ्या जागची जागी फ्रीज होऊन जाणं आणि तुझा तो साडीतला बोल्ड लुक पाहून त्याचं घायाळ होणं.
आणि काय ते सॉन्ग, अकेला है मिस्टर खिलाडी मिस खिलाडी चाहिए, असं तुझ्या डोळ्यात डोळे घालून बोलणं. आणि होली पार्टीनंतर तर त्याच्या तोंडातून ते सगळं ऐकून मला कसलाच डाऊट नाही, कारण माणूस शुद्धीत खोटं बोलेल पण नशेत असल्यावर अजिबात खोटं बोलत नाही. सगळं सगळं खरं बोलतो आणि मनापासून बोलतो. त्या पार्टीत आणि नेहमीच तुम्ही दोघे एकमेकांसमोर आला की काही काळ फ्रीज होता आणि मला त्याचवेळी तुम्ही दोघांनाही पाहून वाटलं की नक्कीच काहीतरी सुरू आहे, आखो ही आखो में कुछ तो बात चल रही है. पण दोघेही कन्फ्यूज आहात हेही समजत होतं मला. तो आरवला घेऊन आणि तू परीला घेऊन कन्फ्यूज होता. पण तू आता त्या परीचा विषय डोक्यातून काढून टाक आणि मला विचारशील तर लवकरात लवकर त्याच्याशी बोल तुझ्या मनातलं, तो अमेरिकेला जाण्याच्या अगोदर. आणि तू दहा वर्ष झालं त्या डायरीत काय लिहितेस सांग बरं. तसं मी एकदा पाहिलं होतं ओझरतं, पण एक दिवस तूच मला सांगशील म्हणून मी गप्प बसली. आणि स्वीटी म्हणाली, काही नाही, त्या नॉर्मल मेमरीज आहेत आमच्या फॅमिलीच्या, आर्यनच्या. जेव्हा जेव्हा आम्ही दोघं भेटतो तेव्हा तेव्हा जे जे होतं ते त्यात लिहिते. आणि प्रत्येक ओकेजनला मी त्याला विश करत नाही ना फेस टू फेस, मग त्या डायरीत विश करते. पण आता असं वाटतं की त्या मेमरीज नॉर्मल नाहीत, त्या खूप स्पेशल आहेत. आणि आता पिहू हसून म्हणाली, मग स्वीटी आता तू हे आधी स्वतःशी कबूल कर की you like Aryan, तुला आर्यन आवडतो, आणि मग त्याला सांग. जिथे तूच कन्फ्यूज आहेस तिथे त्याला तरी काय सांगशील? आणि मग हे कबूल कर की तू त्याच्यावर प्रेम करतेस. आणि स्वीटी म्हणाली, नाही दी, मला अजून ते कन्फर्म नाही. पिहू म्हणाली, बरं ते जाऊ दे, पण आधी हे तर कबूल कर की तू त्याला पसंत करते. आर्या म्हणाली, ते ठीक आहे, पण त्याचं काय? तो मला पसंत करत नसेल तर मी काय करू? म्हणूनच मला भीती वाटते आणि इतकी वर्ष मी गप्प आहे. तो जर मला हसला तर माझा किती इन्सल्ट होईल. पिहू म्हणाली, त्या दिवशी त्याला थंडाई जास्त झाली तेव्हा तू ऐकलंस ना तुझ्या कानानं की तो काय म्हणत होता? त्याला तू हवी आहेस. तू पार्टीमधून गेलेली त्याला आवडलेलं नव्हतं म्हणून तो सगळ्यांची माफी मागायला तयार होता, अगदी वेटरची सुद्धा. <laughs> तशी स्वीटी हसली. पिहू म्हणाली, अगं तो तुला प्रोटेक्ट करतो म्हणजेच तुला लाईक करतो. तरीही स्वीटी म्हणाली, पण तो परीला सुद्धा प्रोटेक्ट करतो, मग तिला लाईक करतो का? पिहून आता डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाली, ती स्वीटी आता ती परी डोक्यातून काढून टाक बरं, नाहीतर असं व्हायला नको की तुझ्याच बोलण्यामुळे ती तुम्हा दोघांमध्ये यायची.
आणि मी तर म्हणते पटकन तुझ्या इमोशन्स त्याच्यापर्यंत पोहोचव.
आणि आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, तो तुझ्या आत्याचा मुलगा आहे आणि मामाचाही मुलगा आहे. तुझा त्याच्यावर जास्त हक्क आहे त्या परीपेक्षा. ती त्याची फक्त बेस्ट फ्रेंड आहे, बाकी कोणीच नाही, समजलं? आणि आता स्वीटीला सुद्धा खूप छान वाटत होतं. तिने आता पुन्हा एकदा डोळे झाकून घेतले आणि तिच्या मनाशी तिने सांगितलं, I like Aryan, yes. मग तिनं एक नोटबुक काढली. पिहू म्हणाली, आता हे काय करतेस? स्वीटी म्हणाली, मी ते दहा वेळा लिहून काढते ना, म्हणजे माझ्या लक्षात राहतं. पिहू आता हसली आणि म्हणाली, पडाकू कुठली. आणि आता इतक्यात ही मिस डफर सुभेदार गेली तरी कुठे असं म्हणून आर्यन नेमका तिला शोधत दोघींचा आवाज ऐकून गेस्ट रूमच्या दारात आला. आणि स्वीटीनं तिची नोटबुक काढली आणि त्यावर लिहिलं I like R. आणि झालं इतकं लिहिलं आणि तो आला आणि पटकन, पिहूदी तू इथे काय करतेस, तू कधी आलीस? आणि मिस सुभेदार तू काय लिहितेस बघू. तशी स्वीटी आता खूप घाबरली. त्याला असं अचानक पाहून तिने तिची वही लपवून ठेवली, पण तरीही आर्यननं तिच्या हातातून वही खेचून घेतली आणि पाहिलं तर फक्त पहिल्यांदाच ती लिहित होती, तेही अर्धवट, I like, बस इतकंच. आणि आता स्वीटीने डोळे झाकून घेतले आणि त्याला सगळं कळेल की काय असं वाटून ती खूप शर्मिंदा झाली. पण आर्यनने आता त्याचा उलटा अर्थ घेतला. त्याला वाटलं ती लिहिते आहे की I like Aarav. आता आर्यन आणि आरव दोघांच्या स्पेलिंगमध्ये पहिली तीन अक्षरं सेम होती आणि हे कन्फ्युजन झालं आर्यनचं. त्यानं तशीच ती नोटबुक झटकन बंद केली आणि रागात तिच्याकडे दिली आणि बाहेर निघून गेला. इतक्यात स्वीटीला तिच्या ड्रायव्हरचा फोन आला. गाडी ठीक झाली होती. तिने त्याला बोलवून घेतलं आणि पिहूला सांगून तिथून तशीच घरी निघून गेली. थोड्या वेळाने आर्या आणि आर्यनसुद्धा निघाले आणि त्याला समजलं की स्वीटी निघून गेली त्याला न विचारता. मग तर तो आणखीनच चिडला. स्वीटी मात्र घरी जाऊन पळतच बेडरूममध्ये शिरली. तिने तिची डायरी काढली आणि तिच्यावर I like Aryan असं लिहित बसली आणि पुन्हा म्हणाली, पण पिहूदी तर म्हणत होती की लाईक करणं ही लव करण्याची पहिली स्टेप असते. मग मी आर्यनच्या प्रेमात पडली आहे की काय? ओ नो, आता काय करू मी? बहुतेक तसंच आहे. आणि तिने पुन्हा आज कॉलेज सुटल्यानंतर जे काही घडलं त्या दोघांच्या बाबतीत ते लिहिलं आणि आजच तिला रिअलाइज झालं की ती आर्यनवर प्रेम करते.
आजची तारीख तिला सुवर्ण अक्षरात कोरून ठेवू वाटत होती आणि आता ती खूप एक्साईट होऊन म्हणाली, I love uh I love R. आणि तिने घट्ट डोळे झाकले आणि म्हणाली, I love Aryan. I am in love with Aryan. Aryan, I love you. आणि स्वीटीला समजलं होतं की ती त्याच्या प्रेमात आहे. तिचं कन्फ्युजन दूर झालं. पण आता आर्यन मात्र तसाच रागात घरी येऊन पुन्हा पंचिंग बॅगवर पंच मारत घामेघूम होऊन त्याचा सगळा राग काढत होता.